मनोज जरांगे यांना मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयऱ्यांचा उल्लेख असलेला GR दिला आणि आंदोलकांनी एकच जल्लोष केला. यानंतर मात्र ओबीसी नेते अस्वस्थ झालेत. भुजबळांनी तर आपल्याच सरकारला धारेवर धरलं. त्यानंतर आपण आधीच मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचा गौप्यस्फोटही त्यांनी करून टाकला. भुजबळ आता काय करणार अशी चर्चा असताना या पार्श्वभूमीवर एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. आपली राजकीय ताकद दाखवली पाहिजे असा निर्धार करत ओबीसी आणि भटके विमुक्त संघटनांचे नेते एकत्र आले आणि त्यांनी नवीन पक्ष स्थापन करण्याची घोषणा केली आहे.
या ओबीसी आणि भटक्या मुक्तांचा स्वतंत्र पक्ष जो आहे तो पक्ष या महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी आम्ही केलेला आहे. तशा प्रकारचा ठराव जवळपास 175 जमातीचे अध्यक्ष जे आहेत त्या समाजाच्या अध्यक्षांनी मिळून या ठिकाणी तो ठराव संमत केलेला आहे. येणाऱ्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये लोकसभा आली, त्यामध्ये विधानसभा आली, या दोन्ही निवडणुका ज्या आहेत त्या ताकदीनं ज्या आहेत या ओबीसी समाज बांधव जे आहेत ते गावागावामध्ये लढल्याशिवाय राहणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीत या प्रस्थापित समाजाविरुद्ध ही आता आरक्षणाची लढाई आता राजकीय लढाईपर्यंत नेऊन ठेपलेली आहे आणि ही लढाईसुद्धा जी आहे ती आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. कारण ओबीसी आणि भटके मुक्त आणि यांची संख्या जर बघितली तर ती जवळपास 60-65% आसपास जी आहे ती त्या ठिकाणी आहे. आणि तरीसुद्धा जे आहे या ठिकाणी या भटक्या मुक्त आणि ओबीसीचे आमदार जे आहेत ते निवडून येऊ देत नव्हते. त्यांना पाडण्याचं राजकारण इतके वर्ष झालं. या कोकणच्या पट्ट्यात बघितलं तर त्या ठिकाणी 80-85% ओबीसी आहे, पण सगळे आमदार जवळपास मराठा, सगळे खासदार मराठा. अशा प्रकारे आमचं या लोकशाहीनं दिलेला बाबासाहेब आंबेडकर घटनेनं दिलेला आम्हाला अधिकार जो आहे त्या अधिकारातून सुद्धा ह्या सत्तेचं जे काय वाटा जो आहे तो आमच्यापर्यंत येऊ दिलेला नाही.
chhagan bhujbal या पक्षात नसतील, पण ते आले तर त्यांच्याकडे नेतृत्व देण्याची चर्चाही या बैठकीत झाल्याचं आयोजकांनी म्हटलंय.
की भुजबळ साहेब, आम्ही शेवटी निर्णय केलेला आहे की ज्या दिवशी भुजबळ साहेब हे त्यांच्या पक्षातून आज एका मोठ्या पक्षाचे नेते आहेत, एक वर्षातून सत्ता आहे त्या ठिकाणी, तर ज्या दिवशी त्यांना त्यातून बाहेर यावंसं वाटेल त्यावेळी मात्र आमच्या पक्षाचे नेते जे आहेत ते मात्र chhagan bhujbal साहेब हेच असतील. हा सुद्धा निर्णय जो आहे तो आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. भुजबळ साहेबांचा आशीर्वाद घेऊन आता उघडपणे त्यांना कदाचित आमच्या बाजूनं या पक्षाच्या रणभूमीमध्ये उतरायला त्यांना अडचण येणे शक्यता आहे, परंतु त्यांचा आशीर्वाद जो आहे तो आम्हा सगळ्यांच्या पाठीमागं तो नक्कीच असणार आहे. त्यांचा आशीर्वाद घेऊनच जे आहे आम्ही ही लढाई जी आता आम्ही या ठिकाणी आम्ही सुरू करत आहोत.
ओबीसी महासंघाने मात्र या निर्णयावर अजूनही आपली भूमिका ठरवलेली नाही असं अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी स्पष्ट केलंय. पण ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ओबीसी समाजाच्या नवीन पक्षाची घोषणा होण्यामागे काही राजकीय खेळी आहे का, सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न होतोय का, अशीही चर्चा आता सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.